सांगली जिल्ह्यातील राजकारण सध्या धगधगतंय. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील, तर दुसरीकडे आक्रमक भाजप आमदार गोपीचंद पडळकर. पडळकर यांनी केलेल्या एका अत्यंत वादग्रस्त विधानामुळे वातावरण चिघळलं. जयंत पाटील राजाराम बापूंची अवलाद वाटत नाही, काहीतरी गडबड वाटतीये असं त्यांनी म्हटलं. हे केवळ वैयक्तिक नव्हे तर सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवरचा हल्ला होता. राष्ट्रवादीनेही महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढत ठणकावून निषेध नोंदवला. पण खरी गोष्ट तिथून पुढे सुरू होते, कारण या वादाच्या सावलीत भाजपने रचलं एक परफेक्ट राजकीय प्लॅनिंग. चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली इशारा सभा घेत भाजपने थेट जयंत पाटील यांच्यावर 5 मोठ्या घोटाळ्यांचे आरोप केले. जिल्हा बँक, ऑनलाईन लॉटरी, सर्वोदय कारखाना, ठाणे बिल्डर आत्महत्या आणि वाशी बाजार समितीतील अनियमितता ही प्रकरणं उघड करत भाजपने स्पष्ट इशारा दिला की आता फक्त राजकारण नाही तर कायदेशीर कारवाईही सुरू होणार आहे. या सर्व प्रकरणांची जबाबदारी भाजपनं आपल्या विविध नेत्यांवर विभागली आहे. जणू काही ऑपरेशन जयंत पाटीलच सुरू.